आदर्श न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मी उद्धव चाटे, ADARSH NEWS संपादक. आता वळूया आपण महत्त्वाच्या पुढील बातम्याकडे.
आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज येत आहे. माजी मंत्री Dhananjay Mundhe यांची मंत्रिमंडळात पुन्हा वर्णी लागणार असल्याची विश्वसनीय सूत्राकडून माहिती मिळत आहे. माजी मंत्री Dhananjay Mundhe यांची मंत्रिमंडळात पुन्हा वर्णी लागणार असल्याची माहिती मिळत आहे. माजी मंत्री Dhananjay Mundhe यांच्या राजीनाम्यासाठी केंद्राकडून कोणताही दबाव नसल्याचीही माहिती मिळत आहे. मुंडे दोषी नसतील तर राजीनाम्याचा प्रश्न नाही, देशाचे गृहमंत्री अमित शहांनी स्पष्ट केली होती भूमिका. मुंडे हे दोषी नसतील तर राजीनाम्याचा प्रश्नच येत नाही. माजी मंत्री Dhananjay Mundhe यांचा राजीनामा जनभावनेमुळे झाला असल्याचीही माहिती मिळत आहे. माजी मंत्री Dhananjay Mundhe यांचा राजीनामा जनभावनेमुळे झाला अशी विश्वसनीय सूत्रांची माहिती आहे. माजी मंत्री Dhananjay Mundhe यांचा मंत्रिमंडळात पुन्हा समावेश होणार असल्याची माहिती मिळत आहे. माजी मंत्री Dhananjay Mundhe यांचा मंत्रिमंडळात पुन्हा समावेश होणार असल्याची माहिती पुढे येत आहे. महायुती सरकारमधील विश्वसनीय सूत्राची माहिती. महायुती सरकारमधील विश्वसनीय सूत्राची माहिती. महायुती सरकार Dhananjay Mundhe यांना मंत्रिमंडळात घेण्यास अनुकूल. महायुती सरकार Dhananjay Mundhe यांना मंत्रिमंडळात घेण्यात अनुकूल असल्याची ही माहिती. माजी मंत्री Dhananjay Mundhe यांचा कोणत्याही प्रकरणाशी संबंध नसल्याचे स्पष्ट. माजी मंत्री Dhananjay Mundhe यांचा कोणत्याही प्रकरणाशी संबंध नसल्याचे स्पष्ट. जनभावनेचा आदर करून मुंडे यांचा राजीनामा झाला होता. जनभावनेचा आदर करून मुंडे यांचा राजीनामा झाला होता. माजी मंत्री Dhananjay Mundhe यांच्या राजीनाम्यामुळे महाराष्ट्रातील मोठा चाहता वर्ग नाराज असल्याचे दिसत आहे. माजी मंत्री Dhananjay Mundhe यांना मंत्रिमंडळात लवकरच वर्णी लागणार असल्याची विश्वसनीय सूत्राकडून माहिती मिळत आहे.